श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1542व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध नवमी, सोमवार, दिनांक 15 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांत नगर अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991 या दिवशी परमपूज्य महाराजांनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, दैव साथ केव्हा देते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की दैव माणसाला कधीही सारखी साथ देत नाही, नेहमी वर खाली होत राहते. पूर्वी राजे महाराजे होते तेव्हा त्यांच्या हातात सत्ता होती, गावेच्या गावे त्यांच्या मालकीची होती, परंतु ते आता बेकार झाले आहेत, रस्त्यात हिंडतात, त्यांच्याकडे सत्ता राहिली नाही, नोकरीसाठी ते हिंडतात. अशी हजारो उदाहरणं आहेत. सध्या कलियुग आहे, लोकांच्या नीतिमत्तेमध्ये फरक पडला आहे. भ्रष्टाचाराने पैसे खाणारे लोक लखपती झाले आहेत. व्यापाऱ्यांपेक्षाही यांच्याकडे संपत्ती वाढली आहे. व्यापारी नीती नियमाने पैसे कमवतात, सर्व प्रकारचे टॅक्सेस भरतात, परंतु त्यांच्याकडे आता पैसा कमी दिसतो. परंतु ते भ्रष्टाचार करतात, अप्रामाणिक धंदे करतात, त्यांच्याकडे भरपूर संपत्ती साठलेली दिसते. हे दैव ते कधी वर तर कधी खाली सारखे फिरत असते. मोठमोठे पुरुष देखील यांच्यासमोर टिकाव धरू शकले नाहीत. काळाची लाट येते, त्यामध्ये कोणी अगोदर कोणी नंतर जातात. ज्याप्रमाणे कर्माची गती असेल त्याप्रमाणे दैवाची गती फिरत राहते. दैव घडवणे हे मनुष्याच्या हातात आहे. ते नेहमी मागच्या कर्माची फळं पुढे देत असते. चरितार्थ चालवण्यासाठी प्रत्येकाला काम करावेच लागते. त्यासाठी पैसा कमावणं काही गैर नाही. जर नीती नियमाने पैसा कमवला तर मनाला शांती व घरात सुख मिळते, गुंतागुंत वाढत नाही. जर भ्रष्टाचाराने पैसा कमवला तर मनाला शांती मिळत नाही, घरात समाधान राहत नाही, नेहमी अस्वस्थपणा व आजार राहतो, गुंतागुंत वाढत जाते. धर्माप्रमाणे वागणारा श्रद्धावान असतो, परंतु धर्माला सोडून वागणाऱ्याला कधी ना कधी शासन होतेच. दैव अनुकूल बनवणं मनुष्याच्या हातात असते. जर तो नीतिनियमाने वागला व कर्मही त्याप्रमाणे केले तर त्याचे दैवही त्याप्रमाणे बनत जाते व पुढच्या काळात त्याप्रमाणे फळेही देते.
जो धर्म सांभाळत नाही, धर्म मानत नाही, कसाही वागतो, ही त्याच्या वाईट कर्माची सुरुवात असते. या जगामध्ये पाप व पुण्य आहेत व त्यांची फळेही आहेत. तुम्ही पाप पुण्याच्या कल्पना याप्रमाणे माना. पुढील प्रश्न आहे, पाप व पुण्य कशाला म्हणावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की बाहेरगावच्या एका सरकारी नोकराने भ्रष्टाचाराने कोट्यावधीची संपत्ती गोळा केली. त्याने त्या पैशातून काही पैसे दानधर्मासाठी खर्च केले तर तो दानधर्म नाहीच. नीतीच्या मार्गाने वागले तरच तो पुण्यवान होतो. पुण्य प्राप्त होणे फार अवघड काम आहे. कोणत्याही माणसाला हे शक्य होत नाही. जीवनामध्ये योग्य काय, अयोग्य काय हे माणसाला सहजासहजी लक्षात येत नाही. यासाठी जिथे जिथे अधिकारी पुरुष आहे त्यांचे दर्शन घ्या, मार्गदर्शन घ्या, तर नक्कीच लाभ होतो. उगाच कशालाही पाप व पुण्य म्हणायचे याला अर्थ नाही. आपल्याला भागण्यापुरते राहिले तरी चालेल, परंतु दुसऱ्याची वेळेवर गरज भागवणे हा धर्म आहे. आपले अगोदर काढून घ्या व उरले तर दुसऱ्याला द्या, असे करणे पाप आहे. पाप व पुण्य कशाला म्हणतात हे अगोदर व्यवस्थित समजून घ्या. जिथे दैन्य व मत्सर वास करते ते पाप आहे. ही पापाची व्याख्या आहे. त्याचे होऊ द्या मग मी घेईन, ही पुण्यगती आहे. असे जेव्हा तुम्ही अखंड वागाल तेव्हाच ती शक्ती निर्माण होईल. समाजामध्ये वरीलप्रमाणे धर्माच्या नियमाने वागणारा एखादाच जन्माला येतो. सर्वच तसे नसतात. महान तपस्वी व त्यागी टेंबे स्वामींची कीर्ती सर्व ठिकाणी पसरली होती. एकदा ते तंजावरला गेले. अनेक मोठे व्यापारी दर्शनाला आले व त्यांनी विनंती केली की स्वामींच्या भोजनाची व्यवस्था ते करतील. स्वामींनी त्या सर्वांना नकार दिला. फिरता फिरता ते एका शिवालयात गेले व तेथील पुजाऱ्यांना सांगितले की त्यांच्याकडे दुपारी भोजन घेतील. त्या पुजाऱ्याने सांगितले की तोच भिक्षा मागून शिदा आणून स्वयंपाक करून खातो. स्वामींनी सांगितले की तरीही तूच व्यवस्था कर. पुजारी भिक्षा मागायला गेला. त्याला भरपूर शिदा मिळाला. स्वयंपाक करून त्याने स्वामींना जेवू घातलं. स्वामी संतुष्ट झाले व जाताना विचारले की मी तुझ्या सेवेने प्रसन्न झालो आहे. तुला माझ्याजवळ जे मागायचे असेल ते मागून घे. त्याने सांगितले की मला काहीही नको, फक्त माझी आठवण ठेवा, त्यात मला सर्व मिळाले.
इतर कोणी असता तर म्हणाला असता की स्वामी प्रसन्न झाले आहेत, घ्या मागून. अशी संधी पुन्हा येणार नाही. परंतु पुजारी खरोखर पुण्यवान होता. आमच्याकडे एक भक्त आला, त्याने माझ्यापुढे 10 रुपये ठेवले, नमस्कार केला व नंतर हळूच म्हणाला की बायको मुलांना पुण्याला व सोलापूरला घेऊन जाणार आहे, प्रवास निर्विघ्न व्हावा व तिथे इन्कम टॅक्सची तारीख आहे, जरा लक्ष ठेवा. दुसरा एक जण आला, दर्शन घेतले व म्हणाला की माझं दुकान चालत नाही, गिराईक येऊ द्या, तुम्ही आमच्यावर कृपा करा. कृपा आम्ही करतोच, यात शंका नाही, परंतु तुम्ही तुमचे कर्तव्य विसरता, नाहीतरी तुम्ही ह्या वाईट परिस्थितीवर स्वतः एकटे मात करू शकतच नाही. गुरूंच्या दर्शनाने व मार्गदर्शनाने आमचे भलेच होणार आहे ही भावना तुमच्या मनामध्ये असावी. तुम्ही आमच्या शब्दांवर जितका दृढविश्वास ठेवाल त्याप्रमाणे ही शक्ती मदत करते. आम्ही जेव्हा आशीर्वाद देतो व मार्गदर्शन करतो तेव्हा त्याबरोबर शक्तीही दिलेली असते. जो नीतिनियमाने वागतो व धर्म पाळतो तो खरा पुण्यवान होय. जो धर्म पाळत नाही, मानत नाही, धर्म जाणण्याचे कष्टही घेत नाही तो खरा पापी होय. जर अर्जुन पुण्यवान नसता व भगवंताचा एकनिष्ठ भक्त नसता तर भगवंतानी त्याला युद्ध प्रसंगासारख्या कठीण प्रसंगी रणांगणावर गीता सांगितली नसती. युद्धभूमीवर दोन्ही बाजूला सैन्य जय्यत स्थितीत उभे होते. फक्त युद्ध सुरू करण्याची घोषणाच व्हायची बाकी होती. अशा प्रसंगी अर्जुनाच्या मनात विकल्प निर्माण झाला की समोर युद्धासाठी काका, मामा, चुलत भाऊ, पुतणे व सर्व नातेवाईक उभे आहेत, यांना मी कसे मारू? मला पाप लागणार नाही का? अशा कठीण परिस्थितीत भगवंतांनी त्याला गीता सांगितली. त्याचा नातेवाईकांचा मोह पार घालवला व त्याला सांगितलं की तू ज्यांना नातेवाईक म्हणतोस त्या लोकांना या अगोदर मी अनेक वेळा मारलेले आहे व पुढेही मारणार आहे. मला या अगोदरचे सर्व जन्म आठवतात, परंतु तुला आठवत नाहीत. अर्जुनाच्या मनातील सर्व शंकेचे निरसन भगवंताने केले व सांगितले की तू ज्या क्षत्रिय कुळात जन्म घेतला आहेस त्याच्या धर्माप्रमाणे वाग व आता युद्धाला तयार हो. नंतर अर्जुनाने कबूल केलं की त्याचा मोह संपूर्ण नाहीसा झालेला आहे व युद्धाला सुरुवात करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण सद्गुरुचरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.